नमस्कार. आज 1 जानेवारी 2024. सर्वप्रथम सर्वांना नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा. आपली वसुंधरा स्वच्छ, सुंदर आणि प्रदूषणमुक्त ठेवूया. झाडे लावू, झाडे जगू, निसर्ग आपला समृद्ध करू. पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन अर्थातच जीवसृष्टीचं रक्षण यासाठी आपणही आपला एक छोटासा सहभाग देऊया आणि पर्यावरणाच्या संरक्षण आणि संवर्धनासाठी आपली आपली बांधिलकी जपूया. या अंतर्गत दैनंदिन सायकल सफरीच्या माध्यमातून आज नवीन वर्षाच्या निमित्तानं 2024 सालामध्ये आज पहिली सायकल राईड ही 24 किलोमीटरची आज केलेली आहे. आणि आनंदाची बाब म्हणजे मलाही त्या गोष्टीचं अतिशय मनस्वी आनंद झाला. 1 जानेवारी 2023 ते 31 डिसेंबर 2023 या सालामध्ये म्हणजेच एका वर्षामध्ये माझी एकूण 10,019 किलोमीटरची सायकल राईड पूर्ण झालेली आहे. याचा मला खूप खूप आनंद झाला. आणि खऱ्या अर्थानं केवळ मी सायकलिंग न करता सायकलिंगच्या माध्यमातून वेगवेगळ्या शाळेतील मुलांच्यामध्ये जाऊन, त्याचबरोबर वेगवेगळ्या गावामधील लोकांच्यामध्ये मिसळून, त्याचबरोबर वेगवेगळ्या सामाजिक संस्था ज्या असतील, सामाजिक जे काही कार्य करणाऱ्या वेगवेगळे ठिकाणं असतील, अशा तालुका, त्यानंतर जिल्हा आणि एक राज्यातील आणि अतिशय महत्त्वाची बाब म्हणजे देश विदेशातील सायकलपटूंची या माध्यमातून मला त्या ठिकाणी ओळख झाली आणि एक छोटासा सामाजिक बांधिलकी जपण्याचा प्रयत्न माझ्या हातून या ठिकाणी झाला, त्याचाही मला खूप आनंद या निमित्तानं होतो आहे. खरं तर पर्यावरण, आरोग्य आणि शिक्षण ही चळवळ जी आहे ती संस्कारक्षम मुलांच्यापासून आपण जर सुरू केली तर निश्चितच या सर्वांना उज्ज्वल भविष्य त्या ठिकाणी मिळू शकतं. आणि म्हणूनच या माध्यमातून हा एक छोटासा उपक्रम नववर्षाच्या निमित्तानं आज सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा हा लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिराच्या संकुलाच्या वतीनं जवळजवळ 700हून अधिक विद्यार्थी विद्यार्थिनींचा या ठिकाणी वेगवेगळे संदेश घेऊन आज भव्य नववर्ष संकल्प रॅली या ठिकाणी आयोजित केली गेली की जिला अतिशय उत्स्फूर्त असा उत्तुंग असा प्रतिसाद देखील मिळाला आणि एक सामाजिक बांधिलकी आमच्या प्रशालेनं जपली. यामध्ये जे जे घटक सहभागी झाले त्यांचं संस्था, प्रशाला आणि सर्व अध्यापक बंधू भगिनी आणि सर्व सहभागी विद्यार्थ्यांच्या वतीनं मी अतिशय मनपूर्वक आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो आणि नववर्षाच्या पुन्हा एक वेळ सर्वांना निरोगी, आरोग्यदायी, सुदृढ शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.